नाही चटई नाही पुसत.
कमळाची फुलं.
कमळाचे पा, कमळाचे फुलं पुसा. जे सोपं आहे ते त्याच्या इकडे, हा. जे कठीण आहे ते बायाले दे. हे पा, मोठ्या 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 बाया जाऊ दे.
बाईले विचारून घ्या, मी तोंड इकडे करतो, बाईले विचारून घ्या की बाई
तक्षशिला बुद्ध विहार विहाराची साफसफाई आणि मूर्तीची साफसफाई उद्या अमावस्या आहे, त्याच्यामुळे आमच्या सर्व उपासिका साफसफाई करताना आणि रात्रंदिवस मेहनत करून सगळ्या विहाराला छान सजवत आहेत.
बाई काय करत नाही लागत का मी तुले पुरुषाचं?
कारण दसऱ्याची पण तयारी चालू आहे. आमच्याकडे तुम्हाला माहीतच आहे, लेझिम वगैरे चालू आहे, म्हणून त्याच्यामुळे आम्ही विहारात कमी येतो. आणि जवळपासील सगळं उप स- सर्व उपासिका सर्व उपासिका श्रमदान देत आहेत.
बाई जशा पुढे हो.
हो का? हे बघा,
हम्म.
हे असं आम्ही गेलो होतो ताडोबाला तेव्हा बघितलं होतं हे काय आहे म्हणून.
हा. पैसे.
ता- आम्हाला काही समजलं नाही ते ते असं त्यांच्यासारखं आम्ही बनवून पाहिलं.
कल्पवृक्ष आहे,
कल्पवृक्ष म्हणा.
कल्प कोणतं वृक्ष?
कल्पवृक्ष.
कल्पवृक्ष. माझंही लक्ष नाही, ध्यानही नाही त्या गोष्टीवर, पण मी विचारलं त्याला तर म्हणजे हे कल्पवृक्ष आहे.
अय घे रे आता पाय.
हे आता भंतीजीला दान देणार आहे. त्याच्यात पैसे ठेवलेले आहेत, पैसे आहेत, हे नाही,
अय बाबू शानू हा.
हो.
कल्पवृक्ष म्हणतात त्याला. बघा किती मेहनत करतात उपासिका दिसतात.
धर रे. हे घे रे लिक्विड.
अरे हे खालचं राहिलं ना, नाही खालचं मग.
अय म्या चांगली पुसली रे माली.
हा तुमची चांगली आहे, हे अगदी खाली पुसा आणि हे अगदी राहिलं ना, त्याला लिक्विड लावून पुसा एक वेळा.
माई चकाट आहे, माई चकाट आहे. हे घे रे लिक्विड घे. हा, म्या लई पाय बाबा चप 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 कोणाची निघली.
उपासिका सर्वांनी जय भीम करा.
जय भीम,
बघा किती छान आहे.
जय भीम.
विहारात आहो ना आपण, विहारात आहो, विहारात.
मग म्या काय केलं तुम्हाला असंच केलं.
जय भीम.
झाडाखालची लेकरं नाही
मॅडम बसा ना, आधी चुपचाप राहू द्या ना.
हे बघा बालमूर्ती दिसते, किती छान आहे बालमूर्ती.
या तथागताच्या हातावर असं
अति ना ते मला ते पहिलेचे ते उकाचे करंटे आहेत का नाही, तशा टाईप पाहिजे.
तक्षशिला बुद्ध विहार, पंचशील नगर, अकोला बायपास, तक्षशिला बुद्ध विहार.
हा असा गोल आहे की नाही?
ते पाहू राहिलो मी, पण भेटूच नाही राहिलं.
यूट्यूब फॅमिली सर्वांना जय भीम.
ते बुद्धभूमीवर भेटते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा.
हम्म.
आणि विहार बघा किती छान आहे.
आणि या या पौर्णिमेला आपण ते चीवर आणलं असं लय खास आहे पिंपळाचे झाड आहे तर ते बुद्धभूमीवर एक माणूस येते विकायला, म्हणजे बुद्धगयाची घेऊन येते.
हे बघ, सगळे छोटे छोटे मुलं आहेत, दिसतात. हे बघा, आहे ना,
असेच आणले ते.
हे आपण असं आणलं,
हे बघ विहारात एवढे लहान लहान मुलं घेऊन येतात. पा दिसते,
पण हे ओरिजिनल आहे ना,
जय भीम, जय भीम करा.
ते दिसत.
हे भरून ठेवा आपण.
जय भीम.
कुशीनगरच्या मूर्तीचा आहे हे.
कांबळे मॅडम, जय भीम करा.
जय भीम.
काय?
अनिताताई कांबळे, जय भीम करा.
जय भीम, जय भीम. झालं का नाही माईक?
डोंगरेताई.
माईकचं झालं नाही का?
सगळ्या यूट्यूब फॅमिलीला ओळख झाली पाहिजे ना. चालते ना? यूट्यूब काय टाकलं तर नाही तर आमचा नवरा बोलते ना, आमचा नवरा कल्ला करते.
बद्दल काम कोण काय म्हणणार?
आलोच मी, थांबा.
ठीक आहे, जय.